वेळेपूर्वी झाले आगमन, ईशान्य भारतही व्यापला. अखेर मान्सून केरळमध्ये, पुढील आठवड्यात महाराष्ट्रात नऊ ते दहा तारखेला येण्याची शक्यता. शेतकरी व नागरिकांसाठी आनंद वार्ता असून ज्याची सर्वजण आतुरता वाट पाहतो तो मान्सून अखेर केरळ व ईशान्य भारतात दिनांक तीस तारखेला अंदाजानुसार एक दिवस आधीच दाखल झालेला आहे. त्याची वाटचाल मित्रांनो महाराष्ट्रात पुढील वेगाने होत असून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. तर गेल्या वर्षी खूपच कमी पाऊस झाल्याने सर्वांची चिंता वाढली, परंतु यंदा सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पाऊस जास्त होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर पुढील चोवीस तासापासून केरळमध्ये मान्सूनचा जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि काही दिवसापासून देशातील तापमानाचा पारा चांगलाच कडाडला होता. सध्या पश्चिम महाराष्ट्रातही कमाल तापमान कमी झाले असून विदर्भ, मराठवाड्यात मात्र मित्रांनो उष्णतेची लाट मोठ्या प्रमाणात आहे. तर उष्णतेची लाट मराठवाड्यात पंचेचाळीस अंश सेल्सिअस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअस गेलेला आहे आणि उत्तर भारतामध्ये पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये पन्नास अंश सेल्सिअसच्या जवळपास गेलेला आहे. तर यंदा चांगला पाऊस बरसण्याची शक्यता का आहे? तर दरवर्षी मान्सून केरळमध्ये एक जून रोजी दाखल होतो, मात्र यावर्षी तीस जूनला तीस मेलाच अगोदर दोन दिवस अगोदर दाखल झालेला आहे. तर यंदा मात्र दोन दिवस आधी दाखल झाल्याने निकोबार मान्सून वेळेपूर्वी म्हणजे एकोणीस मे रोजी दाखल झाला होता आणि त्यानंतर मान्सूनची वाटचाल चांगली राहिली आणि यंदा देशभरात सरासरीच्या एकशे साठ टक्के पाऊस पडेल असा अंदाज जे आहे हवामान विभागाने दिलेला आहे. आतापर्यंत कधी आला होता मान्सून? तर तुम्ही पाहू शकता की ग्राफिक्सच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला जे आठ जूनला केरळमध्ये दाखल झाला होता आणि महाराष्ट्रात जे सहा जूनला आला होता. दोन हजार वीसला एक जूनला दाखल झाला होता, दोन हजार एकवीसला तीन जूनला आला होता, दोन हजार बावीसमध्ये एकोणतीस मे, दोन हजार तेवीसला आठ जून आणि दोन हजार चोवीसला तीस मे रोजी दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, येत्या आठ नऊ जून दरम्यान महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे आणि शेतकरी मित्रांना हे जे आहे यावर्षी मिरगाच्या पेर पेरणी जी आहे वेळेवर होण्याची दाट शक्यता आहे. आणि यावर्षी जे आहे वातावरण जे अनुकूल आहे त्यामुळे चांगला यावर्षी पाऊस पडणार आहे असा हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. तर मित्रांनो, ही आताची मोठी बातमी आहे.